आज या ठिकाणी आपण बघतोय आमच्या वास्तुविहार परिसरातल्या सेक्टर सोळा येथे संस्कृती सोसायटीमध्ये आपण उभे आहोत आणि आमच्या सर्व महिला भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आहेत. आमचे सगळे मुलं आहेत, छोटी मुलं सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. याचं कारण असं आहे की आपण ही जी पाठीमागे बघतोय चार नंबर बिल्डिंग, या बिल्डिंगमध्ये काल रात्री या ठिकाणी एक दरोडा पडलाय. मी याला दरोडा अशासाठी म्हणेन की ही घरफोडी नाही, कारण ज्या संख्येने ते चोर येत आहेत आणि त्यांच्या हातामध्ये असणारी हत्यारं आहेत, ही हत्यारं सगळी बघून ह्या आमच्या सगळ्या महिला भगिनी असतील, ही सगळी मुलं असतील, यांच्या म-, मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालंय. संपूर्ण वास्तुविहार असेल, या वास्तुविहारच्या परिसरातील आता जास्त लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. अजून बाकी सोसायट्यांमध्ये पण चोरीचे प्रकार घडलेले आहेत, आता ते इथे उपस्थित नाहीत. पण याच्यापूर्वी, अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या बाजूला असणाऱ्या उत्सव सोसायटीमध्ये या ठिकाणी तीन घरफोड्या झाल्या. आम्ही त्यावेळेचं घरफोडी समजू शकतो की तिला घरफोडी म्हणू शकतो. वारंवार जेव्हा हा प्रकार घडतोय घडतोय तेव्हा याला दरोडाच म्हटलं पाहिजे. आणि हा दरोडा पडण्याचं कारण जर खरं असेल तर आमच्या या सगळ्या महिला भगिनींनी सांगितलं, आमच्या पुरुष मंडळींनी सांगितलं, याला दरोडा म्हणायचं कारण असं की या ठिकाणी असणाऱ्या खारघर पोलीस स्टेशनचा धाक त्या चोरांच्या मनामध्ये राहिलेला नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीनं वारंवार तेच दरोडेखोर असावेत अशी आमची शंका आहे. ती याच्यासाठी की इथला प्रकार मागच्या वेळेस जेव्हा झालं तेव्हा मी स्वतः त्या प्रत्येक रूममध्ये फिरलो होतो. त्या ठिकाणी असणारे कपाटं, त्यामधले असणारे कपडे, त्यातल्या वस्तू सगळ्या ज्या पद्धतीने त्यांनी पसरवल्या होत्या, कागदपत्र कशा पद्धतीने फेकली होती, सेम कंडिशन आज या ठिकाणी होती. तर साधारण त्याच पद्धतीचा चोरीचा प्रकार होता. हा चोरीचा प्रकार वारंवार घडतोय. या ठिकाणी आज, अ, संस्कृती सोसायटीमध्ये पाच ठिकाणी चोरी झाली. समोर असणाऱ्या पारिजात सोसायटीमध्ये चार ठिकाणी, अ, चोरी झालेली आहे. काही ठिकाणी लोक, अ, घरी नव्हते आणि आजच्या ज्या चार ते पाच रूममध्ये अशी कंडिशन आहे की तिथले लोक गावी गेले होते किंवा काही कामानिमित्त दुसऱ्या परगावी गेले होते. पण अशा घरांमध्ये जो दरोडा पडलाय या दरोड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालेलं आहे. दागदागिने वडिलोपार्जित ते संपूर्ण यामध्ये गेलेले आहेत. अशा पद्धतीने ते घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा आमच्या भगिनींचा आज सकाळीच कॉल आला सात सव्वा सातच्या दरम्यान, अ, या प्रभागाच्या नगरसेविका संजना कदम यांना त्यांनी कॉल केला. रेखा पालोदकर मॅडमनी आणि त्यांनी सांगितलं की माझ्या घरी अशा अशा प्रकारची चोरी झाली. त्याचवेळी लगेच मी या ठिकाणचे असणारे आमचे पदाधिकारी आहेत, जोशी साहेब आहेत, या सगळ्यांना कॉल केला आणि या सगळ्याची माहिती घेतली. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी लोक या ठिकाणी ए सी पी साहेब सुद्धा येऊन गेले, ढाले साहेब, त्यांनी ही सगळी परिस्थिती पाहिली. संपूर्ण सगळ्या सोसायट्यांमध्ये प्रत्येक रूममध्ये जाऊन त्यांनी पाहिलंय. त्यांच्या हा प्रकार काही कारणास्तव लक्षात आलेला आहे थोडा, त्यामध्ये त्यांनी इम्प्रुव्हमेंट करावं, माझी त्यांना वारंवार विनंती राहील. अशा प्रकारचा उद्या एखादा जीवितहानीचा प्रकार जर घडला, आमच्या एका भगिनीने या ठिकाणी बोलून दाखवलं, एखादा व्यक्ती कामावरून त्याच दरम्यान येत असेल, तिथं असा जर प्रकार घडत असेल, त्याच्या निदर्शनास आलं, लोक विरोध करायला जातील आणि अशा वेळी त्यांच्या हातामध्ये असणारे हत्यारं घेऊन जर त्यांनी आमच्यावर हल्ला केला तर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारची जीवितहानी व्हायला नको असेल, पोलीस स्टेशननी जर जबाबदार राहायचं नसेल तर त्या पोलिसांनी आत्ता योग्य ती कारवाई करावी, या सर्व चोरांना पकडावं आणि आमचं झालेलं नुकसान आम्हाला भरून द्यावं. या ठिकाणच्या आमच्या एका भगिनीच्या घरातला जवळपास आता मला तो आकडा सांगता येणार नाही कारण ॲक्च्युअल आकडा माझ्याकडे नाही, पण फार मोठ्या प्रमाणावर वडिलोपार्जित दागिने जास्त प्रमाणात होते आणि हे सगळे गेलेले आहेत. आणि अशा भगिनीचं एखादं घर उद्ध्वस्त होतंय तर आम्ही या घरांमधून आपल्या दुसऱ्या परगावी जायचंच नाही का, आम्ही या परास परिसरात राहायचंच नाही का? आता या ठिकाणी मोरे होते, त्यांनी आपल्याला सांगितलं की आजूबाजूच्या परिसराचा वातावरणाचं आपल्याला सगळं सांगितलेलं आहे की या ठिकाणच्या असणाऱ्या मागच्या वेळेला या ठिकाणी कोल्हा आला, तर खाडी किनाऱ्याचा भाग आहे, सगळं मोकळं रान आहे, या ठिकाणी गवत वाढलेलं आहे, सगळ्या प्रकारच्या आम्हाला या ठिकाणी अडचणी आहेत. या अडचणीमधून पनवेल महानगरपालिका असेल, इथलं स्थानिक पोलीस स्टेशन असेल, सिडकोचा भाग आहे, त्या सिडकोच्या अधिकाऱ्यांनी इकडे चांगलं लक्ष द्यावं. या ठिकाणी बाजूला खाडी आहे, या खाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जलचर प्राणी राहतात, ते देखील वारंवार या आमच्या सोसायट्यांमध्ये येत असतात. आत्ताच मागच्या पंधरा दिवसापूर्वी वास्तुविहार केज टू मधील एक महिला, पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडत होता, ती घरात येत असताना तिच्या मागून एक चोरटा घरापर्यंत आला आणि तिच्या गळ्यातला दागिना तिच्या घराच्या दाराजवळ येऊन खेचला. म्हणजे ही जेव्हा चोरांची एवढी मानसिकता होते, याचा अर्थ खारघर पोलीस स्टेशनचा धाक त्यांच्यावर बिलकुल नाही. आणि म्हणून मला या पोलीस अधिकाऱ्यांना सांगावं असं वाटतंय की आपण एकतर चांगला निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही येऊन आपल्या पोलीस स्टेशनच्या दालनामध्ये नक्की येऊन आम्ही उद्या बसणार आहे. तुम्ही याचा लवकरात लवकर, आमच्या सगळ्यांचं सहकार सहकाऱ्यांचं म्हणणं आहे की आपण तिथे पोलीस स्टेशन समोर जाऊन बसावं. जर आम्हाला असं काही जर घडलं नाही, व्यवस्थित जर निर्णय आम्हाला भेटला नाही तर निश्चित आम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसणार आहोत. याची आपल्या माध्यमातून त्यांनी दखल घ्यावी एवढी विनंती करतो. आणि आपल्याला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की ही बाब आम्ही आमचे सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या देखील कानावर टाकलेली आहे. त्यांनी स्वतः सी पी साहेबांशी बोलून या विषयातला लवकरात लवकर याचा उलगडा व्हावा अशा पद्धतीने प्रयत्न देखील चालू आहे. पण आमची भावना आहे, जर आम्हाला उद्यापर्यंत व्यवस्थित रिझल्ट भेटला नाही तर निश्चित आम्ही दोन दिवसात या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसणार आहोत. आम्ही वेळ द्यायला तयार आहोत, पण असं नाही की तुम्ही मागच्या वेळेला जो प्रकार घडला फेब्रुवारीपासून आजपर्यंत आमच्या त्या दागिन्यांचा किंवा झालेल्या नुकसानीचा कुठेच आम्हाला आढावा काही मिळालेला नाही. तर पोलिसांनी निश्चित हे लक्षात घ्यावं आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही सर्व परिसरातील सर्व रहिवासी जाऊन पोलीस स्टेशनला बसणार आहोत. धन्यवाद.
मी संतोष बाळू खानविलकर, संतोष बाळू खानविलकर, उत्सव सोसायटी कोऑपरेटिव्ह सोसायटी सेक्रेटरी या नात्याने तुम्हाला सांगू इच्छितोय की गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आमच्या सोसायटीमध्ये हीच सेम घटना अशी घडलेली होती आणि चार पाच खोल्यांमध्ये जवळजवळ चोरी झालेली आहे. इन्व्हेस्टिगेशन झाले पण त्याचा रिझल्ट काय अजूनपर्यंत आलेला नाही आहे आणि चोर काय पकडले गेले नाही. त्याच्यामुळे ही पुन्हा ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की ह्या एरियामध्ये पुन्हा एकदा चोरी झालेली आहे आणि दोन सोसायटीमध्ये पुन्हा एकदा चोऱ्या झालेल्या आहेत. आणि हीच जर घटना सतत चालू राहिली तर लोकांना इथे राहणं मुश्किल होणार आहे. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. केवळ हे कारण असं आहे की पोलीस प्रशासक कुठेतरी कमी पडतं आहे. ह्या कारणामुळे आपल्याला कुठेतरी आपल्याला ह्याच्या पुढे की मोठं आंदोलन करावं लागणार आहे पोलीस स्टेशनला जाऊन, तरच आपल्याला कुठेतरी कुठे ह्याचा रिझल्ट चांगला मिळणार आहे. जर ही कारवाई झाली पूर्ण नाही, याचा रिझल्ट जर चांगला येत नसेल तर फार मुश्किल होणार आहे जगणं इकडे आपल्याला सोसायटीमध्ये. तरी आपल्याला प्रशासकाला मला सांगणं आहे की याच्यावर लवकर लवकर कारवाई करावी आणि लोकांची जी भीती आहे, जी मनात राहिलेली आहे ती लवकर निघून जावी, जेणेकरून इथे लोक सुरळीत आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनाने राहतील वगैरे.
या सर्व गोष्टींना जबाबदार कोणाला ठरवतात?
पोलीस प्रशासक पोलीस प्रशासक जबाबदार आहे, बाकी कोण नाही.
जसं सर्वांनी सांगितलं की आज आमच्या सोसायटीमध्ये आज बऱ्याच ठिकाणी चोरी झालेली आहे. तर हे बऱ्याच ठिकाणी झाली, एका ठिकाणी झाली असती तर समजू शकलो असतो, पण आता बरेच जवळजवळ आठ नऊ घरांमध्ये हे झालंय, तर हे योग्य नाही आहे. पोलिसांनी याकडे दुर्लक्ष करता कामा नये. पोलिसांनी यावरती योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. आज आम आम्ही महिला मंडळांमध्ये खूप भीतीचं, म्हणजे आज आम्ही सर्व दिवसभर घाबरलेलो आहे. बहुतेक घरामध्ये महिला दिवसभर एकट्या असतात, लहान मुलं असतात. आम्ही आमच्या मुलांना एकटं ठेवून जातो बाहेर कुठेही, शाळेमध्ये जायचं असं कुठेही, तर आमच्या मुलांच्या मनामध्ये पण एक भीती निर्माण झाली आहे. ती मुलं आमची आज घरामध्ये थांबत नाहीयेत एक. तर ह्यावरती पोलिसांनी काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी, तर त्याशिवाय आमच्या मनातली भीती जाणार नाही. आणि आम्ही नेहमीच भीतीच्या वातावरणात राहायचं का? नेहमी आमच्याकडे मागे कोल्हा आला होता, आता एक दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पिसाळलेला कुत्रा आला होता, आज सकाळी उठल्या उठल्या आम्हाला हे ऐकायला मिळतं. म्हणजे आम्ही नेहमीच आमच्याकडे आम्ही भीती घेऊनच जगायचं का? आम्ही त्यांच्या याच्यावरती झोपतो, पोलिसांच्या याच्यावरती, सिक्युरिटी गार्डवरती, त्यांच्या विश्वासावर आम्ही आज घरामध्ये राहतो. तर त्यांनी आमच्यावरती काहीतरी हे केलं पाहिजे ना. आम्ही त्यांच्यावरती हे करतो म्हटल्यावरती त्यांनी आमचं काहीतरी त्यांनी हे सुरक्षाची व्यवस्था केली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
चौदा वर्ष राहते, पण आजपर्यंत काही चोरी झाली नव्हती आमच्या सोसायटीमध्ये. आज ही चोरी झाली याच्याबद्दल मला खूप वाईट वाटते. एखाद्याचं एवढं नुकसान होणं हे बरोबर आहे का? कोण चोर दरोडेखोर कोयता घेऊन येणार, काय घेऊन येणार, पुढे जाणारा माणूस सुद्धा घाबरेल. ही अशी चोरी होणे बरोबर नाही, म्हणून पोलीस स्टेशननी याची दखल घ्यावी.
आज आमच्या ह्या वास्तू एरिया वास्तुविहार एरियामध्ये जी चोरी झाली, एवढी भीती बसलेली, एवढी भीती बसलेली, सकाळपासून आम्हाला अगदी भयानक प्रकार वाटतं की काहीतरी आपल्या इकडे घडलेलं आहे. आणि मी ह्याच बिल्डिंगमध्ये चा चौथ्या मजल्यावर राहते. आमच्याच खाली सगळ्या दोन नंबर, एक नंबर, तीन नंबरमध्ये घरफोड्या झालेल्या आहेत आणि ते फुटेजमध्ये अगदी हत्यारं वगैरे दिसले. ते बघून तर आणखीनच एखादी व्यक्ती कामावरून येते, काय होते, त्यांना जर कोणी अडवायला गेलं तर ते हत्यार त्यांना बसेल, एखादा जीव जाणार. आज जीवितहानी फक्त वाचलेली, पण बाकी नुकसान खूप काय झालेलं आहे आणि चोरांचं बळ खूपच वाढले. जसं आता ह्या आपल्या भाऊ सर्वांनी सांगितलं की केस थ्रीमध्ये पण झालेले, तिकडे उत्सवमध्ये, आपल्या केस टूमध्ये चोरांना भीती कसलीच राहिली नाही, कारण पोलिसांचा धाक नाही हे स्पष्टपणे उघड होत आहे. जर पोलिसांचा धाक असता तर हे पुढे पुढे एवढी मोठी घटना, हा एक प्रकारचा दरोडा आहे, हे चोरी म्हणता येणार नाही. एवढा मोठा दरोडा एका वेळेस एवढी घरं फोडणं एका सोसायटीमध्ये खूप भयानक आहे आणि सगळा महिला वर्ग खूप घाबरलेला आहे. त्यांना सगळ्यांना अगदी असुरक्षित वाटतंय. तर पोलिसांनी त्यांना एक आव्हान आहे की हे लवकरात लवकर लक्ष टाकून ह्या चोरांना पकडावं आणि लोकांची सर्वांची भीती दूर करावी. बस, धन्यवाद.
हे नवी मुंबईतलं एक सुनियोजित शहर म्हणून ओळखलं जातं. खारघरमध्ये लोक एक चांगलं शहर म्हणून इथे घरं घेतात, राहायला येतात. आणि आता आपण पाहतो की या खारघरमध्ये अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. मागच्या सहा महिन्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारीमध्ये आमच्या याच सोसायटीच्या बाजूला के एस थ्री उत्सव K S three housing society आहे, त्या ठिकाणी देखील जवळजवळ पाच घरांमध्ये अशाच प्रकारची घरा घरफोडी झाली. सेम टेक्निक सर्व सेम त्या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येत आहे. या समोरची या समोरच्या सोसायटीमध्ये देखील ही टेक्निक वापरलेली आहे. फेब्रुवारीमध्ये आम्ही त्या ठिकाणी तशा प्रकारची तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी ती सर्व एफ आय आर वगैरे घेतला, परंतु अजूनपर्यंत त्याचा काही निकाल लागलेला नाही किंवा त्या संदर्भात काय कारवाई केलेली आहे हे देखील कळवलेलं नाही आहे. आणि आपण पाहतोय की आज पुन्हा अशा प्रकारची घटना या ठिकाणी होत आहे. खरं तर हे खारघर पोलिसांचं अपयश आहे आणि हा ह्या भागामध्ये लोकांनी घरं घ्यायची का नाही, राहायचं की नाही, अशा प्रकारचा एक मोठा प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होऊ शकेल. अशा प्रकारची चोरी म्हणजे आपण जर काही मिळालेले C C T V footage जर पाहिले तर अक्षरशः भीती वाटत आहे. त्यांच्या हातामध्ये एक कोयते वगैरे दिसत आहेत, म्हणजे एखाद्या व्यक्तीने कुणा त्यांना अडवायचा जर प्रयत्न केला असता तर कदाचित त्या व्यक्तीचा जीव जाण्याची देखील शक्यता त्या ठिकाणी होती. त्यामुळं माझ्या या ठिकाणी खारघर पोलीस स्टेशन नवी मुंबई असणारे पोलीस आयुक्तांना आमचं एक निवेदन हे आहे की हा जो भाग आहे वास्तुविहार सेक्टर सोळा सतरा हा खारघरचा शेवटचा भाग आहे, या कोपऱ्यामध्ये येणारा भाग आहे. याच्या पाठीमागे खाडी आहे. या झाडा झुडपांमधून चोर येतात की समोरच्या बाजूने चोर येतात हे काही निश्चित होण्या गेलेले आहे. त्यामुळे या भागामध्ये रात्रीची गस्त वाढवावी. या ठिकाणी आमचे भाजपचे नगरसेवक समीर कदम जे आहेत त्यांना देखील मी अशी विनंती करतो की आपण सगळ्यांनी मिळून या सेक्टर सोळा आणि सतरामध्ये पोलीस चौकीची मागणी आपण या ठिकाणी करू, जेणेकरून का पोलीस यंत्रणा या ठिकाणी कायम राहील. कारण सा रात्रीच्या वेळेला अत्यंत भयानक परिस्थिती या भागामध्ये निर्माण झालेली आहे. मागे गवा काहीतरी एक जनावरं देखील वेगवेगळ्या प्रकारची ते येतात जंगलातून. त्यामुळे या सगळ्या भागावरती पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी सर्वच रहिवासी या ठिकाणी या आग्रहाची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. पोलीस प्रशासनाने आणि पालिका प्रशासनाने देखील याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. पाठचा जो भाग आहे याच्या संदर्भामध्ये देखील योग्य निर्णय घ्या लवकरात लवकर, अन्यथा या अशाच चोऱ्या ठिकाणी होत राहतील. लोक आपले काहीतरी समजा लागलं वगैरे तर ते जीवितहानी देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याकडे लक्ष द्यावं. धन्यवाद.
मी उत्सव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये बिल्डिंग नंबर बारा, रूम नंबर तीनशे तीन येथे राहत असून गेल्या अनेक महिन्यापासून चोरीचे सत्र चालू आहे. पोलीस पोलीस काय इकडं फिरत नसल्याचे दिसून येत आहे, आढळून येत आहे. तरी पोलिसांनी आमची एक विनंती आहे की इकडं पेट्रोलिंग वाढवावी, जेणेकरून इकडल्या रहिवाशांना थोडा सहानुभूती मिळेल, जेणेकरून लोकांना विश्वास बसेल की पोलीस आहेत म्हणून. तरी पोलिसांनी इकडे गस्त वाढवावी एवढी आमची विनंती आहे. मोरे साहेब बोला.
मी योगेश जोशी, संस्कृती के एस थ्री सोसायटी, सेक्टर सोळा, खारघर येथील रहिवासी. आज सकाळी सकाळीच आम्हाला सुरुवातीला आमच्या सोसायटीमध्ये एका घरात घरफोडी झाली आहे असं लक्षात आलं आणि त्या ठिकाणी येऊन सगळं चेक करत असताना, बघत असताना पोलिसांना आम्ही इन्फॉर्मेशन दिली, परंतु पोलीस येण्या अगोदरच अजून दुसरा एक नंबर बिल्डिंग, दोन नंबर बिल्डिंग, चार number building, second floor, third floor, fifth floor अशा विविध ठिकाणी घरफोड्या झालेल्या नंतर एक एक करून आम्हाला आढळले. आणि हे सर्व करत असताना दुसरं एक लक्षात आलं आहे की ह्या प्र या सर्व घरांमध्ये कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी हजर नव्हती. जे घरं होते ते बंद होते. त्यामुळे या सगळ्या बंद घराची एकंदरीत रेकी करूनच हा गुन्हा घडला आहे असं एकंदरीत लक्षात येत आहे. तसेच आमच्या बाजूला पारिजात केश टू सोसायटी आहे, त्या ठिकाणी देखील चार घरफोड्या झालेल्या त्यांच्या नंतर लक्षात आले. आणि म्हणून आज हा प्रसंग बघताना ऐकून आमच्या सर्व रहिवासी आणि खास करून महिला वर्ग यांच्या मनात एक भीती निर्माण झाली आहे की आज भले त्या घरात कोणी नसतील, पण चुकून जर एखाद्या घरात एखादी व्यक्ती किंवा स्त्री एकटी आढळली असती तर तिच्यावर नक्कीच जीव प्राणघातक हल्ला हा झाला असता किंवा तिचा जीव घेण्यात आला असता. तर ही भीती नाहीशी करण्यासाठी यामध्ये आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांची जी भीती आहे, त्यांचा वचक कदाचित चोरांच्या मनातून नाहीसा झाला आहे आणि ती भीती पुन्हा त्यांनी निर्माण करावी यासाठी योग्य ती पावले उचलावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे.